गेल्या वा बारा वर्षापासून गेल्या बारा वर्षापासून शांता दम्यानं, रक्तदाबानं आणि नागिन नावाच्या आजाराला सहन करीत आहे, तोंड देत आहे. तिची तडफड कधी कधी अति झाली की बघवत नसायचं, तितकंच माझं मन तडफडायचं. दरमहा सातशे आठशे रुपये तिच्या आजारासाठी खर्च होत आहेत. डॉक्टर ठक्कर यांचे उपकार उपकारच आहेत, कितीतरी आमच्यावर उपकार आहेत. त्यामुळेच शांता तग धरून आहे. डॉक्टरां डॉक्टरांनाही तिच्या आजारपणामुळे तिची कीव येते, पण तरीही तरीही शांता माझ्या पावलावर पाऊल टाकून चालते. वैभव हा माझा नातू सगळं दुःख विसरायला लावतो. तो तो आमच्या घरातला आनंदाचा स्रोत आहे. सूनबाई कमी बोलणारी कमी बोलणारी आणि घरकामात चोख आहे. स्वयंपाक चांगला करते. शांताच्या चिडचिडेपणाला सहन करते. शांताचं चिडचिडे चिडचिडेपण आम्हाला सहन करावंच लागतंय. आमच्या दोघांचे वादविवाद आता अशा जाणवू लागले आहेत आम्हाला व सर्वांनाच. पण तिच्या चिवटपणाचं कायमच कौतुक वाटतंय मला. हेच बघा ना, मनमाडचा कार्यक्रम बाबूराव केदार यांनी आखलेला यांनी आखलेला होता. कार्यक्रम चालू असताना शांताला जुलाबाचा त्रास सुरू झाला. माझं गाणं चालूच होतं, स्टेजवर माझं गाणं चालूच होतं, पण ती बाहेर जाऊन आली. ती बाहेर जाऊन आली की पुन्हा गायला बसायची. सकाळी गोळ्या घेतल्यावर तिला बरं वाटलं. मग आम्ही भुसावळला आलो. तिथं दोन पार्ट्या होत्या, उपाली भंतेंची आणि कवी आव्हाडांची कवी आव्हाडांची पार्टी. भुसावळलाही ऑर्डिनन्स फॅक्टरीला भीमराव धनेधर भीमराव धनेधर शंकरराव तायडेसारखे कलावंत होते. रंधे फेकरीचं मंडळसुद्धा माझी गाणी गायचं. माझी गाणी अनेक गायक मंडळीकडून गायली जायची. त्यामुळे ती लवकरच लोकात पसरली आणि माझ्या गीतांचा लवकर एक मराठी व एक हिंदी गीतसंग्रह प्रकाशित होईल अशी चिन्हे दिसू लागली दिसू लागली होती. आणि ज्यांनी माझ्या गीत संकलनाचं काम चालू केलं होतं ते होते अहमदनगरचे माधवराव गायकवाड माधवराव गायकवाड. हरेगावरून मी अहमदनगरला निघालो. सकाळचे आठ वाजून गेले होते. आता मला गाणं गात राहण्याशिवाय पर्यायच नव्हता. आता मला गाणं गात राह राहण्याशिवाय पर्याय पर्यायच नव्हता. रवींद्र त्याच्या बायको मुलांकडे लक्ष देऊन पुन्हा पुन्हा कधी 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 पुन्हा पुन्हा कधी मधी माझीही सोबत करीत होता.
आज आज नगरला उतरून मी प्रथम माळेवाड्यात गेलो. तेव्हा माळेवाड्यात गेलो तेव्हा वस्तीतली माणसं आपापली कामं करीत होती. मी या अगोदरही नगरला अधूनमधून काय कार्यक्रम केलेलेच होते. तसं नगर मला काही नवं नव्हतं, पण तेव्हाचा वामन आणि आता जणू परिपक्व झालेला वामन, वेगळ्या ढंगात बोलत चाल बोलत चालत असलेला वामन माझा मला जाणवला. माळेवाड्याच्या चावडीत मी उतरलो. माळेवाड्याच्या चावडीत मी उतरलो. माळेवाडा ही जवळपास दलितांचीच वस्ती होती. एस टी स्टँडपासून अगदी जवळ, नगरच्या एस टी स्टँडपासून अगदी जवळ, जवळच माळेवाडा वेसही होती, शहरात घेऊन जाणारी. स्टँडजवळ जिल्हा लोकल बोर्डाची तांबड्या रंगाची भव्य इमारत होती. पाठीमागे वाडिया पार्क मैदान, वाडिया पार्क मैदान व बाग. तालीम इम्पेरियल हॉटेल जवळच होतं. तिथं मी चहा पाणी करूनच वस्तीत आलो होतो. स्टँडजवळ स्टँडजवळ भाड्यानं सायकलसाठी गुलशन सायकल मार्ट हो, शेजारी जगतापांचं लकी हॉटेल असं ते असा तो परिसर होता. मी आल्याचं कळताच आंबेडकरी चळवळीतले थोर व सर्वपरिचित कीर्तनकार तात्यासाहेब विधाते चावडीजवळ आले. चावडीजवळ आले. तात्यासाहेब विधाते मध्यम उंचीचे, भरगच्च अंगाचे, स्पष्ट वाणीचे आणि शाश्वत वाणीचे होते. वस्तीमध्ये इतरही अनेक मंडळी अगदी साथ संगत व पाहुणचार करणारी होती. मधुकरराव भिंगारदिवे, सुमंत कदम अशांसारखी. तात्यासाहेब विधातेंनी आणि कार्यकर्त्यांनी माझा कार्यक्रम आखला. साथीला गंगाळे आणि भाऊसिंग विधाते हा उत्तम तबलजी होता. विष्णू कांबळे हाही चांगला साथीचा होता चांगल्या साथीचा होता. मग मग सगळ्याच शहरात माझे कार्यक्रम झाले. अहमदनगरमध्ये माझी गाणी वा आणि वाणी आणि एकूणच बाबासाहेबांविषयीची तळमळ लोकांच्या आवडीची झाली. कॉम्रेड बापूसाहेब भापकर आणि आईसाहेब भापकर यांचा जिव्हाळा मिळाला. आणि लवकरच लवकरच अहमदनगर हे माझं जीवाभावाचं ठिकाण ठर बनलं. हे माझं जीवाभावाचं ठिकाण बनलं. अहमदनगरमध्ये येताना मी प्रथम साखर सम्राटांच्या भागात तांड्या तांड्या तांड्यावर लहान मोठ्या मुक्कामास राहत असे. मग नगरला प्रयाण करीत असे. असं चालू झालं. दादासाहेबांचीही भेट होई.
नगरचे ॲडव्होकेट साठे, आर डी पवार जे माजी आमदार होते, A G Shinde, comrade Bhaskarrao Jadhav, Prabhakarrao Rupwate, Madhavrao Gaikwad अशी कितीतरी माणसं माझ्या संपर्कात आली आणि भेटी गणिक प्रेम वाढवू लागलं. हे करीत असताना आता मागचा अनुभव लक्षात घेऊन शांता माझ्या गाण्याचे गाण्यांचे कागद जपून ठेवू लागली होती. तर नगरमध्ये उतरल्यावर नगरमध्ये उतरल्यावर इथल्या अनेक गायन पार्ट्यांनी मला साथ सोबत करण्याचे जणू ठरवूनच टाकले होते ठरून ठरवूनच टाकले. त्यामध्ये माळेवाड्यातील जीवन विकास गायन पार्टी होती. तात्यासाहेब विधाते, कृष्णा गंगाळे, भावसिंग विधाते, दशरथ विधाते आणि अशीच काही मंडळी होती. गायक गोपाळ शिंदे. सिद्धार्थनगरमध्ये राहुल गायन पार्टी होती. त्यात होते भैयासाहेब गायकवाड, बाळ साळवी, एकेश कांबळे व इतर सहकारी गायक इतर सहकारी गायक भैयासाहेब गायकवाड. नालेगाव म्हणजे गौतमनगर येथील पार्टी होती, भीमसंदेश गायन पार्टी. त्यात गायक दादू साळवे यांच्यासोबत होते किसनराव भोसले, भीमा साळवे आणि त्यांचे सहकारी, तसेच सुमंत कदम यांचे सुपुत्र राजू कदम. अहमदनगरच्या माळेवाडा येथे प्रवेशालाच रस्ता होता. वस्तीत जाण्यासाठी चावडीजवळच त्या रात्री कार्यक्रम झाला. तिथं स्टेजजवळ स्टेज करण्यात आलं. बरीच माणसं जमा झाली होती. त्या कार्यक्रमाच्या त्या कार्यक्रमाच्या वेळी अर्जुनराव सदाफुले, मधुकरराव भिंगारदिवे, जे व्ही रुपवते, जे बी निकुम सर हेही उपस्थित होते. आणि त्यावेळी मी काही गाणी गायली. त्यातलं एक गाणं होतं, करीते पूजा मी आधी गौतमाची. करीते पूजा मी आधी गौतमाची, करीते पूजा मी आधी गौतमाची, मिळाली मलाई देणगी भीमाची, करीते पूजा मी आधी गौतमाची, करीते पूजा मी आधी गौतमाची. साईले किती मी चटके उन्हाचे, उपकार होता करुणागणाचे.
साहिले किती मी चटके उन्हाचे, उपकार होता करुणागणाचे, करुणागणाचे. पाय धूळ झाले नव्या आश्रमाचे, पाय धूळ झाले नव्या आश्रमाची. मिळाली मलाही देणगी भीमाची, करीते पूजा मी आदि गौतमाची. राहिले तिथे मी धुळीच्या कणात, राहिले तिथे मी धुळीच्या कणात. आली इथे मी नव्या जीवनात. राहिले तिथे मी धुळीच्या कणात, आले इथे मी नव्या जीवनात, नव्या जीवनात. पावती मिळाली भीमाच्या श्रमाची, पावती मिळाली भीमाच्या श्रमाची. मिळाली मलाही देणगी भीमाची, करीते पूजा मी आदि गौतमाची. आणिले भीमाने मला या विहारी, इथे गौतमाची मोकळी कसारी. आणिले भीमाने मला या विहारी, इथे गौतमाची मोकळी कसारी, मोकळी कसारी. टाचणी दिसेना वर्ण आश्रमाची, टाचणी दिसेना वर्ण आश्रमाची. मिळाली मलाही टाचणी दिसेना वर्णाश्रमाची, मिळाली मलाही देणगी भीमाची. करीते पूजा मी आदि गौतमाची.
अशी गौतमाची लागली या गोडी, मोडी मला ती विहारात ओढी. अशी गौतमाची लागली या गोडी, गोडी मला ती विहारात ओढी, विहारात ओढी. तिजोरीच वाटे मला ती धनाची, तिजोरीच वाटे मला ती धनाची. मलाली मिलाई मिळाली मलाई, देणगी माझी करीते पूजा मी आधी गौतमाची. हा वामन जगी तू उरी पळताना, गीत गौतमाचे मुखी गोळताना. वामन जगी तू उरी पळताना, गीत गौतमाचे मुखी घोळताना, मुखी घोळताना. गुढी पेटवावे भीम यादमाचे. वामन जगी तू उरी पोळताना, गीत गौतमाचे मुखी घोळताना, मुखी घोळताना. गुढी पेटवावे भीम यादमाचे, गुढी पेटवावे भीम यादमाचे. मिळाली मलाई. नगरमधील माणसं खरंच माझ्यावर अतोनात प्रेम करणारी. नगर ते भिंगार अनेकांच्या नावाची यादी तयार होईल, पण माझ्या गाण्याला प्रचंड साथ लाभली ती नगरलाच. तरीही माझं फिरणं माझं जुन्या पायवाटेवर चालूच होतं. नाशिकवरून निघालो नाशिकवरून निघालो ते चंदी चंदी तारा शोधत. साखर कारखाने असणारा जिल्हा अहमदनगरच्या तांड्यांच्या सोबतीनं जगतच.
साखर कारखाने असणारा जिल्हा अहमदनगर त्याच्या तांड्यांच्या सोबतीने जगतच. हरेगाव साखर कारखान्याच्या शिवारात हरेगाव साखर कारखान्याच्या शिवारात उसाचे मळे होते. कडूबाबा पंडित, सखाराम दिव्या, अण्णा खरे, रामभाऊ डोळस, बिडी जाधव या कार्यकर्त्यांनी माझे अनेक कार्यक्रम केले. ऊस मळ्याच्या भोवताली प्रत्येक ठिकाणी वाडी होती. त्या प्रत्येक वाडीवर माझे कार्यक्रम झाले. मी हरेगावचं लाडकं लेकरू आहे असं कडूबाबा पंडित म्हणायचे. ती सगळी माणसं मला जीव लावू लागली. तांड्यांचा मी अपरि अपरिमित अनुभव घेतला. त्या माणसांचं जगणं म्हणजे श्रमजीवी वर्गाचं जगणं. उघड्यावरचं घरटं, वर आभाळ व खाली धरती असलेलं, कुणाच्या कहारात होरपळून निघणार तर थंडीच्या माऱ्यानं काकडून मरणाच्या यातना सहन करणार. ती थंडी ती थंडी शांताला सोसवत नसे. मग तिला दम्याचा विकार बळावल्यानं मी तिला नाशिकला नागसेन नगर इथं तिच्या माहेरीच ठेवू लागलो. महिन्याला फक्त वीस रुपये मी तिला पाठवू लागलो. कधी मधी घरी येऊन जाऊन करायचो. कधी आईला साठ रुपये महिन्याला पाठवायचो. वहिनीचंही असंच जीवन चाललं होतं. मला कुणालाच काही जास्त देता येत नसायचं. मला कुणालाच काही जास्त देता येत नसायचं. माया असूनही फक्त जीव तुटायचा, जीव तुटायचा. आणि एक दिवस हरेगाववरून मी कायमचा मुक्काम हलविण्याचे ठरवले. आता मला नगरकडे कूच करून माझं जीवन अधिक विस्ताराने जगायचं होतं, नव्या जगाचा शोध घेत. पण या तांड्यांनी मला जीव लावला होता. तांड्यांनी मला जीव लावला होता. आणि माझ्या लेखणीतून गीत उतरलं, अनुभवाच्या मुशीतून उतरल्यासारखं. तांडा चालला. तांडा चालला, तांडा चालला, तांडा चालला, तांडा चालला, तांडा चालला, तांडा चालला. पोटाच्या खळगीसाठी बांधून बिराड पाठी, पोटाच्या खळगीसाठी बांधून बिराड तांडा चालला, तांडा चालला, तांडा चालला, तांडा चालला. या दुष्काळी लोकांची पोथीच कुणी नावाची, या दुष्काळी लोकांची पोथीच कुणी नावाची. एक दिसाची भाकर भाजी मुळीच नाही गाठी. तांडा चालला, तांडा चालला, तांडा चालला, तांडा चालला. धान्याच्या शोधासाठी, पाण्याच्या शोधासाठी, धान्याच्या शोधासाठी, पाण्याच्या शोधासाठी, केवळ आपल्या पोटासाठी मुकादमाच्या पाठी. तांडा चालला, तांडा चालला, तांडा चालला, तांडा चालला. ही गाडी ढळली आता, ही गाडी ढळली आता, ही मोट आवळली आता, ही गाडी ढळली आता, ही मोट आवळली आता. या गाडीचा गाडीवान हा लढेल क्रांतीसाठी. तांडा चालला, तांडा चालला, तांडा चालला, तांडा चालला. समतेचा वाहे वारा ना पिळवणुकीला थारा, समतेचा वाहे वारा ना पिळवणुकीला थारा. त्या नगरीच्या शोधासाठी नव्या मानवा पाठी. तांडा चालला, तांडा चालला, तांडा चालला, तांडा चालला. माणूस नवा घडवावा हा लोक लढवावा, माणूस नवा घडवावा, हा लोक लढा लढवावा. एकजुटीचा वामन आमचा आभाळ आता गाठी. अरे एकजुटीचा वामन आमचा आभाळ आता गाठी. तांडा चालला, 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 तांडा चालला. हे गाणं पुढं तांडा चालला या दूरदर्शन मालिकेत सुरुवातीला टायटल गीतासारखं घेतलं गेलं. मालिका खूप लोकप्रिय झाली. मालिका खूप लोकप्रिय झाली. त्या अगोदर तांडा चालला हे नाटक बसवलं होतं. त्या अगोदर तांडा चालला हे नाटक बसवलं गेलं होतं. त्या नाटकात गाणं लिहिण्याची आणि संगीताची बाजू मला सांभाळायची सांभाळायची होती. ती मी पार पाडली. नाटक लोकप्रिय ठरलं. भीमा कदम, कैलास कदम हे प्रमुख कलावंत होते. नगर नगरला जिल्ह्यात पुणतांब्याला अशा आशा केंद्र नावाच्या सेवाभावी संस्थेनं काम चालवलं. दुःखाला वाचा फुटावी म्हणून कल्चर ग्रुप उभा करण्यासाठी मला बोलवलं. मुंबईचे शर्माजी आले, शिवाजी कांबळे आले. नाटक उभं राहिलं, नाटक उभं राहिलं, चांगलंच चाललं, चांगलंच चाललं. आता नगर भागाकडून पुढे सरकू लागलो. बायको सोबत घेतली होती, बायको सोबतच घेतली होती. श्रीगोंद्यात गेलो. अन्न पाण्या वाचून तळमळणारं गाव. त्यातल्या त्यात महार समाज खुश खुश खूपच होता. दीडशे रुपये किमतीचं वासरू पाच रुपयाला मिळायचं. महारवाड्यात आणून ते कापायचे. दोन दिवस श्रीगोंद्याला मुक्काम केला आणि निघालो पुढं. दौंडला गेलो, तिथून पुण्याला गेलो. पण पुण्यात खिशात पैसा उरला नाही. पुणे ते उरुळी कांचन पुणे ते उरुळी कांचन नऊ कोस पायीच चालत होतो. आम्हाला तिथं कोणीच ओळखत नव्हतं. अखेर महारवाड्यात चावडीवर उतरलो.
विसाव्याला. दिवसभर पोटात काही नव्हतं. संध्याकाळी आम्ही मा आम्ही मागितल्यावर आम्हीच मागितल्यावर एका पोराजवळ गावात मागून आणलेल्या भाकरी आणि हिरव्या मिरच्यांचा खर्डा आला. जेवण करून पायरीच्या जोत्याच्या एका कोपऱ्यात बसलो. वस्तीतल्या लोकांची जेवणं झाली. म्हातारे आणि काही तरणी पोरं जेवणं झाल्यावर चावडीत आली. ढोलकीच ढोलकी टांगलेलीच होती. पोरांनी ढोलकी काढली. आम्ही आपलं गप्प होत गप्प बसलो होतो एका बाजूला. ती सगळेजण आम्हाला कोणीतरी विसा विसाव्याला थांबलाय विसाव्याला थांबलेला वाटसरू रात्रीच्या रात्री थांबल आणि जाईल अशी समजत होती. आम्ही फक्त गातो एवढंच सांगितलं. ती गाणारी मंडळी तयार झाली. ते त्यांच्या पद्धतीनं गायला लागले. थोड्या वेळानं थोड्या वेळानं एक जण म्हणाला, पाहुणं तुम्ही गाणार हाय म्हणता, मग गावा की काहीतरी, जसं जमल तसं. आम्ही समदे असेच हौशी आहोत बघा. मी बरं म्हणालो मी बरं म्हणालो आणि गायला सुरुवात केली. ह्यो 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 पाहुणा, ह्यो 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 पाहुणा, ह्यो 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 पाहुणा, सखूचा मेहुणा, तुझ्याकडं बघून हसतोय ग, काहीतरी घोटाळा दिसतोय ग. तुझ्याकडं बघून हसतोय ग, काहीतरी घोटाळा दिसतोय ग. काहीतरी बाई घडलंय खरं, फंदात पाखरू पडलंय खरं. काहीतरी बाई घडलंय खरं, फंदात पाखरू पडलंय खरं. मधावर माशी बसावी जशी, मधावर माशी बसावी जशी, तसाच बिलगून बसतोय ग, काहीतरी घोटाळा दिसतोय ग. यो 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 पाहुणा सखूचा मेहुणा, तुझ्याकडं बघून हसतोय ग, काहीतरी घोटाळा दिसतोय ग.